Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
वडूज मार्केट कमिटीचा एक स्तुत्य उपक्रम, शेतकऱ्यांना मिळणार आता फळं भाजीपाला विक्रीचा हक्काचं मार्केट. श्री छत्रपती शिवाजी महाराज फळं भाजीपाला मार्केट माजी आमदार प्रभाकर घारगे यांच्या हस्ते पाच जुलैला होणार शुभारंभ. मागील काही वर्षापासून खटाव तालुक्यातील वडूज येथील कृषी उत्पन्न बाजार समिती तोट्यात असून अतिशय बिकट अवस्थेत सुरू आहे. कोणत्याही शासकीय मदतीशिवाय या ठिकाणी काटकसरीचं कामकाज सुरू आहे. तालुक्यातील शेतकऱ्यांना आपल्या शेतात कष्टानं पिकवलेला शेतमाल एकाच ठिकाणी रोखीनं विक्री करता यावा, तसेच कमिटीला ऊर्जित अवस्था प्राप्त व्हावी या संकल्पनेतून माजी आमदार प्रभाकर घारगे यांच्या मार्गदर्शनाखाली chairman Dattatray Pawar, vice chairman Vijay Shinde आणि विद्यमान संचालक मंडळानं कंबर कसली आहे. या कृषी उत्पन्न बाजार समितीच्या वतीनं काही दिवसांपूर्वी काही नवीन व्यापारी गाळे बांधकाम पूर्ण केलंय. या गाळ्यांमध्ये श्री छत्रपती शिवाजी महाराज फळं भाजीपाला मार्केट नावानं व्यापारी संकुल उभारण्यात आलं आहे. याचं उद्घाटन व शुभारंभ माजी आमदार प्रभाकर घारगे यांच्या हस्ते मान्यवरांच्या उपस्थितीत शनिवार दिनांक पाच जुलै रोजी सकाळी दहा वाजून पंचवीस मिनिटांनी करण्यात येणार असल्याची माहिती चेअरमन दत्तात्रय पवार व व्हाईस चेअरमन विजयराव शिंदे यांनी आयोजित पत्रकार परिषदेत दिली. या फळं व भाजीपाला मार्केटमुळे शेतकरी बांधवांना आपल्या शेतीमालाची तालुक्यातच विक्रीची सोय मिळाल्यामुळं वाहतूक खर्च कमी होणार आहे. बाजारभावाप्रमाणे शेतमालाची विक्री व खरेदी केली जाणार आहे. शेतमालाच्या लिलावानंतर शेतमालाची रक्कम त्या शेतकऱ्यांना त्वरित अदा केली जाणार आहे. हे मार्केट भुसार शेतमालाची एक उत्तम बाजारपेठ असणार आहे. दर शनिवारचा शेळ्या मेंढ्यांचा परिसरातील सर्वात मोठा यशस्वीरित्या चालणारा बाजार म्हणून या मार्केट कमिटीची प्रचलित ओळख आहे. बाजार समितीकडून आर्थिक व्यवहारावर पूर्ण नियंत्रण ठेवण्यात येणार आहे. शेतकऱ्यांनी आपला शेतमाल बाजार समिती मुख्यालय वडूज इथं विक्रीसाठी आणावा. बाजार समितीनं शेतकऱ्यांच्या हिताच्या दृष्टीनं घेतलेल्या या स्तुत्य उपक्रमाचा सर्व शेतकरी बांधवांनी लाभ घ्यावा, असं आवाहन संचालक मंडळाच्या वतीनं करण्यात आलं आहे. दरम्यान महाराष्ट्र कृषी दिनानिमित्त मान्यवरांच्या हस्ते वृक्षारोपण करण्यात आले. त्याचबरोबर पत्रकार संघाच्या वतीनं चेअरमन दत्तात्रय पवार यांना वाढदिवस अभिष्ट चिंतन करण्यात आले. यावेळी chairman Dattatray Pawar, vice chairman Vijay Shinde, संचालक माजी सभापती अण्णा वलेकर, अभिजित जाधव, ज्ञानेश्वर नलवडे, लता जगदाळे, संकेत म्हम्माने, राहुल फडतरे, सुनील फडतरे, सुनीता मगर, शैलेंद्र वाघमारे, गिरीश शहा, स्वप्नील घाडगे, महेश घारगे, अभिजित देशमुख, दीपक विदाते, शरद पाटील, विनोद घारगे, सहाय्यक निबंधक दाजी खताळ, बाळासाहेब भोसले, सचिव दत्तात्रय नलवडे तसेच मार्केट कमिटी कर्मचारी उपस्थित होते. शेतकऱ्यांच्या शेतमालाला रोखीनं योग्य भाव आणि सन्मानाची वागणूक मिळावी तर वडूज मार्केट कमिटीचा हा स्तुत्य उपक्रम संपूर्ण राज्याला दिशादर्शक ठरेल हे मात्र नक्की. डॉक्टर विनोद खाडे, लोकराष्ट्र.
दिनांक पाच रोजी वडूज मार्केट कमिटीच्या वतीनं छत्रपती शिवाजी महाराज भाजीपाला मार्केट व फळे याचं उद्घाटन होणार आहे.
त्या निमित्तानं खटाव तालुक्यातील सर्व शेतकरी बांधव, व्यापारी आणि किरकोळ विक्रेते यांना अतिशय चांगल्या पद्धतीचा या ठिकाणी लाभ होणार आहे. त्यामुळं परिसरातील शेतकऱ्यांनी, व्यापाऱ्यांनी याचा लाभ घ्यावा अशी आमच्याकडून विनंती राहील. या कार्यक्रमाच्या निमित्तानं सर्वांनी उपस्थित राहावे आणि आपल्या मार्केट कमिटीला स- सगळ्यांनी सहकार्य करावे. या ठिकाणी अ, बटाटा असू द्या, कांदा असू द्या, भाजी भाजीपाला वाटाणा असू द्या, अ, धान्याचा बा- असू द्या, या सगळ्यांचं आपण या ठिकाणी मार्केटिंग करत आहेत. आणि या निमित्तानं सगळं सर्व तालुक्यातील शेतकऱ्यांना याचा इतका फायदा होणार आहे, वेळ वाचणार आहे, प्रवास खर्च वाचणार आहे आणि स्थानिक लेवलला आपल्याला मार्केट उपलब्ध होणार आहे. त्यामुळे सर्व शेतकरी बांधवांनी आमच्या सर्व संचालक मंडळाला, सभापती असतील, उपसभापती असतील, सर्व संचालक असेल, यांना सगळ्यांना कर्मचाऱ्यांना सहकार्य करावं व पाच तारखेला मोठ्या संख्येने उपस्थित राहून आपला शेतीमाल या ठिकाणी अ, विक्रीसाठी उपलब्ध करावा आणि याचा लाभ घ्यावा.
छत्रपती शिवाजी महाराज फळभाजीपाला मार्केट येत्या पाच तारखेला शनिवारी सव्वा दहा वाजता खटाव तालुक्यात कृषी उत्पन्न बाजार समितीच्या वतीनं प्रथमच आपल्या खटाव तालुक्यातील मायबाप शेतकरीच्यासाठी जो आपला भाजीपाला फळपाला पिकवतो तो आपल्याला ट्रॅव्हलिंगने न्यायला भाडे तत्व महाग पडतो. सांगली, पुणा, कराड, कोल्हापूर या ठिकाणी न्यायला लागत होता. ते आम्ही अडचण लक्षात घेता आपल्या खटाव तालुक्यात प्रथमच मोठी बाजारपेठ आपण भाजीपाल्याची व फळ विक्रेत्यांसाठी केली आहे. तरी माझ्या खटाव माण तालुक्यातील जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी, खरेदीकऱ्यांनी, व्यापाऱ्यांनी याचा लाभ घ्यावा. दररोज इथे सकाळी सात वाजल्यापासून जोपर्यंत शेतकऱ्याचा माल येईल तोपर्यंत इथे निलाव पद्धतीनं व्यवहार होणार आहे. आणि दुसरा मुद्दा, व्यापारी सर्व कराड, सातारा, पुसेगाव चांगल्या दर्जाचे नामांकित व्यापारी आपण इथे त्यांना गाळे वितरण भाडेतत्वावर दिले. तरी माझी सर्वांना विनंती आहे शेतकऱ्यांना, शनिवारी आपण या कार्यक्रमासाठी उपस्थित दावावी आणि लवकरात लवकर मार्केट कमिटीच्या सान्निध्यातून एक पेट्रोल पंपाची नवीन जो सातारा पंढरपूर निमसोड मार्गे रोड गेलाय त्या गुरसाळा आंबोड हायवेवरती होणार आहे. अशा पद्धतीनं मार्केट कमिटीला ऊर्जात अवस्थेत आणण्याचं काम सर्व संचालक मंडळ आम्ही करत आहोत.
लोकराष्ट्र न्यूज, एक विचार समाज विकासाचा, वेगवान आढावा ताज्या घडामोडींचा. बातम्यांबरोबरच शेती, उद्योग, शिक्षण, साहित्य, कला, मनोरंजन आणि बरंच काही. जनतेच्या सर्वांगीण विकासासाठी सदैव तत्पर असणारं तुमचं आमचं आपलंसं वाटणारं लोकराष्ट्र न्यूज एजन्सीचं परिपूर्ण news channel Lokrashtra news network. Like करा, सबस्क्राईब करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.